आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ सध्या आपल्या सोबत आहेत. अभिषेक, थोड्याच वेळामध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे असं कळतंय. सध्या नेमकं काय वातावरण आहे, कुठले प्रमुख नेते या ठिकाणी पोहोचतायत आणि कुठले नेते येणार नाहीयेत ज्यांनी येणं अपेक्षित आहे?
सध्या मी भाजप कार्यालयात आहे आणि मंगळवारचा दिवस हा भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा दिवस हा मानला जातो. आपण बघू शकतोय विश्वास पाठक देखील इथं आता पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात, अगदी थोड्याच वेळात सुधाकर बडगुजर देखील इथं आपल्याला पोहोचताना पाहायला मिळतील. त्यापूर्वी जे छत्रपती संभाजीनगरचे कार्यकर्ते आहेत ते इथं मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. सोबतच मंत्री गिरीश महाजन असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, हे देखील आपल्याला पक्ष प्रवेशासाठी भाजप कार्यालयामध्ये दाखल झाल्याचं दिसत आहे. सोबतच जर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, हे अद्यापपर्यंत पोहोचलेले नाही आहेत, ते येतात की नाही हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच जे सगळे आरोप आहेत ते देखील आपल्याला कुठेतरी लागताना पाहायला मिळालेले होते की बडगुजर यांच्याकडनंच जो मकाऊ मधला फोटो आहे तो आपल्याला समोर येताना पाहायला मिळालेला होता आणि त्यामुळे कुठं त्यांची नाराजी आहे का हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे ज्या स्थानिक आमदार आहेत सीमा हिरे यांच्याकडनं देखील कुठेतरी विरोध ह्या सगळ्या पक्षप्रवेशासंदर्भात अजूनही कायम असल्याचं दिसत आहे आणि त्यामुळे या संदर्भात देखील गिरीश महाजन असतील किंवा रवींद्र रवींद्र चव्हाण असतील काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्या अगोदर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी इथं आपल्याला पाहायला मिळते आहे. जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, नाशिकवरनं काही कार्यकर्ते देखील इथं दाखल झाल्याचं दिसतं आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर असेल इथनं देखील काही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपमध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगाने हे सगळे पक्षप्रवेश आपल्याला होताना दिसत असतात. प्रामुख्यानं आजचा प्रवेश हा महत्त्वाचा आहे. नाशिकमधली ताकद कुठेतरी भाजपकडनं वाढवण्याचा प्रयत्न हा आपल्याला होताना दिसतो आहे. कुंभमेळा असेल त्या अनुषंगानं देखील तयारी ही भाजपकडनं होताना दिसते आणि त्यामुळेच या सगळ्या पार्श्वभूमीवर सुधाकर बडगुजर हा मोठा चेहरा मानला जातोय आणि त्यामुळेच कुठेतरी भाजपकडनं या सगळ्या जोरावरच बडगुजर यांचा जो पक्षप्रवेश आहे तो आज होताना दिसतोय. मात्र विरोध कुठेतरी कायम असल्याचं दिसतंय.
निश्चितपणे अभिषेक, बडगुजर यांच्यासोबत इतरही काही नेते भाजपमध्ये आज प्रवेश करणार आहेत. या सगळ्या दृष्टीने सध्या कशी तयारी करण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टीने आज कुणाकुणाचे प्रवेश आहेत आणि कसा कार्यक्रम असणार आहे?
सुधाकर बडगुजर यांच्यासोबतच घोलप असतील त्यांचा देखील आपल्याला पक्षप्रवेश होताना पाहायला मिळणार आहे. तर काही नगरसेवक आहेत त्यांचा देखील पक्षप्रवेश इथं ठरलेला आहे आणि त्यामुळे या अगोदर जर का पाहायचं तर या काही नगरसेवकांसंदर्भात देखील जे भाजपचे माजी नगरसेवक होते त्यांच्याकडनं भूमिका मांडण्यात आलेली होती. त्यांचा कुठेतरी विरोध आपल्याला या सगळ्या पक्षप्रवेशाला पाहायला मिळत होता. मात्र आता जर का सध्याची परिस्थिती पाहायची तर या संदर्भात मंत्री गिरीश महाजन यांच्याकडनं सातत्यानं बैठका घेण्यात आल्या आणि कुठेतरी जो विरोध आहे तो मावळलेला आपल्याला या नगरसेवकांसंदर्भातला पाहायला मिळालेला होता. मात्र जो सुधाकर बडगुजर यांच्या संदर्भातला विरोध आहे तो कुठेतरी कायम असल्याचं दिसलेलं होतं. ज्या सीमा हिरे यांचे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं देखील याला विरोध होताना दिसलेला होता. स्वतः सीमा हिरे यांच्याकडनं देखील अजूनही विरोध आपल्याला या संदर्भात कायम असल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळेच एकूणच मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते आहेत सुधाकर बडगुजर यांचे ते देखील आपल्याला इथं पोहोचताना पाहायला मिळतील. आपण इथे बघतो आहे की बँड असेल, एकूणच मोठ्या प्रमाणात जो पक्षप्रवेश आहे तो करण्याचा प्रयत्न आपल्याला इथं होताना पाहायला मिळतो. आपण समोर देखील इथे बघू शकतो आहे वाजत गाजत हे सगळे कार्यकर्ते असतील ते इथं आपल्याला दाखल होताना पाहायला मिळत आहेत. फोटो असेल किंवा आतिषबाजी असेल, ही आतिषबाजी देखील आपल्याला इथं होताना पाहायला मिळत आहे. एकूणच कुठेतरी शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न हा सुधाकर बडगुजर यांच्याकडनं सध्याला भाजप कार्यालयाच्या बाहेर होताना दिसतो आहे. एकूणच कार्यकर्ते आपण मोठी गर्दी इथं सध्याला पाहायला मिळू शकते आहे. कार्यकर्ते दाखल झालेले आहेत, स्वतः बडगुजर असतील हे देखील इथं दाखल झाले आहेत. बबनराव घोलप असतील हे देखील त्यांच्यासोबत इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच मोठं शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न या सगळ्या नेत्यांकडनं सध्याला होताना दिसतोय. सकाळी हे सगळे नेते आपल्याला नाशिकवरनं निघाल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर इथे सगळे दाखल झाले. बडगुजर बोलतात, आपण त्यांच्याशी
प्रवेश करतो आणि नंतर मग सांगतो. प्रवेश झाला की मी तुमच्याशी बोलतो. प्रवेश प्रवेश झाल्यावर मी बोलतो.
शक्ती प्रदर्शन
प्रवेश होऊ द्या, बोलतो. प्रवेश झाल्यानंतर मी बोलेल सविस्तर आपल्याशी.
शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न होईल.
प्रवेश झाल्यावर मी बोलतो आपल्याशी. प्रवेश झाल्यावर बोलतो आपल्याशी. प्रवेश झाल्यानंतर बोलतो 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 प्रवेश झाल्यावर बोलतो.
तर इथे आपण बघू शकतो की एकूण शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न एकूण आता पक्षप्रवेश हा थोड्याच वेळात आपल्याला पार पडताना पाहायला मिळेल आणि त्यानंतर संवाद साधताना बडगुजर हे आपल्याला माध्यमांशी पाहायला मिळतील. त्या इथं सध्याला पाहायचं तर कार्यकर्त्यांकडनं जोरदार इथं घोषणाबाजी आपल्याला होताना पाहायला मिळते आहे. तर नेमका सगळे हे शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसेना ठाकरे गटामधनं कार्यकर्ते दाखल होत असतानाच एकूण कुठेतरी ताकद दाखवण्याचा प्रयत्न देखील आपल्याला इथं होताना दिसतोय. नेमक्या या सगळ्या पार्श्वभूमीवर इथे बबनराव घोलप असतील किंवा मग सुधाकर बडगुजर असतील किंवा मार्कंडे असतील, हे सगळे आपल्याला भाजप पक्ष कार्यालयात दाखल झाल्याचं अमोल.
निश्चितपणे अभिषेक, या दृश्यांमध्ये सध्या आपण पाहतो आहोत थेट प्रसारण सध्या भाजप कार्यालयातून आपण पाहतो आहोत. सुधाकर बडगुजर आणि इतर सर्व नेते ज्यांचा आज पक्षप्रवेश होणार आहे भाजपमध्ये ते सर्व आता या कार्यक्रमाच्या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी या ठिकाणी शक्ती प्रदर्शन होताना दिसतंय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. आतषबाजी केली जाते आहे, ढोल ताशे या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत आणि या ढोल ताशांच्या गजरामध्ये या नेत्यांनी भाजपच्या कार्यालयामध्ये प्रवेश केलेला आहे. भाजप आमदार सीमा हिरे यांनी आपला विरोध या पक्षप्रवेशाला कायम ठेवलेला होता. ज्या सलग तीन वेळा निवडून आलेल्या आहेत त्याच मतदारसंघातून, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व सुधाकर बडगुजर करतात, प्रतिनिधित्व करतात, या दोघांचाही दोन वेळा विधानसभेला आमने सामने हे दोघं आलेले होते आणि दोन्ही वेळा सीमा हिरे या ठिकाणाहून विजयी ठरलेल्या होत्या. त्या सीमा हिरेंचा मुद्दा असो किंवा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील आज सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का देणारी प्रतिक्रिया सकाळी दिलेली होती. असा काही पक्षप्रवेश होतोय हे आपल्याला माहितीच नाहीत असं विधान त्यांनी केलं आणि त्यामुळे स्वतः प्रदेशाध्यक्षच अनभिज्ञ आहेत का असा सवाल महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये विचारला जाऊ लागला. मात्र यानंतर देखील हा पक्षप्रवेश मात्र सध्या होताना दिसतो आहे. या पक्षप्रवेशाला आता काही क्षण उरलेले आहेत. सुधाकर बडगुजर आणि इतर नेते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि थेट या कार्यक्रमाचं प्रसारण सध्या आपण पाहतो आहोत. या ठिकाणी नेमकी काय भाषणं होतात, कशा प्रकारे पक्षप्रवेश होतो, या ठिकाणी अजूनही प्रदेशाध्यक्ष आलेले नाहीत आणि ते येतील याची शक्यता सुद्धा नाही असं सध्या कळतं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणचं थेट प्रसारण पाहतो आहोत. अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहे. अभिषेक, थोड्याच वेळात आता हा कार्यक्रम सुरू होईल असं दिसतंय. सध्या काय चित्र आहे आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम असणार आहे?
सध्याला इथं झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच ढोल ताशे असतील, आतिषबाजी असेल, हे सगळे आपल्याला होताना पाहायला मिळालेली आहे. बबनराव घोलप असतील हे देखील त्यांच्यासोबत आहेत आणि अनेक कार्यकर्ते असतील किंवा माजी नगरसेवक असतील हे सध्याला इथं आपल्याला दाखल झाल्याचं दिसत आहे. एकूणच छत्रपती संभाजीनगर इथले देखील काही कार्यकर्ते असले तरीही चर्चा ही आपल्याला सध्याला नाशिकची होताना दिसते आहे. नाशिकमधले हा सगळा वाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच अनुषंगानं कुठंतरी या भाजप मधल्या प्रवेशाला देखील महत्त्व आपल्याला प्राप्त झाल्याचं दिसतंय.
निश्चितपणे अभिषेक, या कार्यक्रमावर आपलं लक्ष असेलच. आपल्याबरोबर सध्या मुकुल कुलकर्णी आहेत, आपले नाशिकचे प्रतिनिधी.
मुकुल, ज्या पार्श्वभूमीवर सुधाकर बडगुजर हे प्रवेश करतायत भाजपमध्ये, ती पार्श्वभूमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याला आजच्या काही प्रतिक्रियांनी एक नाट्यमयता सुद्धा आलेली आहे. काय नेमकी पार्श्वभूमी आहे ज्या पार्श्वभूमीवर आता सुधाकर बडगुजर यांचा पुढच्या काही मिनिटांमध्ये भाजपमध्ये प्रवेश होणार आहे?
नाही, याचे दोन तीन कारण हे सांगितले जात आहेत. एक तर स्थानिक पदाधिकारी, आमदार यांचा विरोध सुधाकर बडगुजर यांना होता आणि तो विरोध आजही कायम आहे.
हो,
त्याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जी प्रतिक्रिया काही तास आधीच दिलेली आहे प्रवेशाच्या, त्यांचं असं मत आहे की जो प्रवेश होतो आहे मला याबद्दलची काही कल्पनाच नाहीये, त्यामुळे आणखीनच संभ्रमामध्ये भर पडलेली होती. कारण गिरीश महाजन यांच्या पुढाकाराने हा प्रवेश होत आहे. नाशिकच्या भाजपावर गिरीश महाजन यांचं वर्चस्व असताना अशा पद्धतीचं वक्तव्य हे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडनं येत आहे. त्यामुळे पक्षातील विसंवाद दोन मोठ्या नेत्यांमध्ये या प्रवेशाबाबत काही सल्लामसलत झाली की नाही यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणि एवढा संपूर्ण विरोध स्थानिक पातळीपासून प्रदेश पातळीपर्यंत विसंवाद आणि विरोध डावलून देखील आज मोठ्या दिमाखामध्ये सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे याचे अनेक अर्थ काढले जात आहे. आज हा काही क्षणाचा प्रवेशाचा सोहळा होतो आहे, मात्र इथून पुढचा जो त्यांचा कालावधी आहे, इथून पुढे त्यांना याच भाजपच्या पदाधिकारी नेत्यांबरोबर काम करावं लागणार आहे. तर ती वाट त्यांची किती खडतर असणार आहे याचंच प्रतीक आजच्या ह्या संपूर्ण गोंधळामध्ये आपल्याला बघायला मिळतंय.
खरं आहे. मुकुल, आणखी एक असा प्रश्न आहे की सुधाकर बडगुजर हे भाजपसाठी इतके महत्त्वाचे का आहेत? म्हणजे यापूर्वी इतके आरोप झाल्यानंतर सुद्धा आता त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातो आहे, तर एकंदरीत त्यांचं जे कर्तृत्व आहे किंवा त्यांच्या म्हणजे नाशिकमधलं त्यांचं जे काम आहे, जनतेच्या दृष्टिकोनातून विचार करता आणि भाजपच्या दृष्टिकोनातूनही विचार करता काय नेमकं महत्त्व आहे सुधाकर बडगुजर यांचं?
सुधाकर बडगुजर हे शिवसेना ठाकरे गटाचे थिंक टँक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं.
बरं
शिवसेनेमध्ये ते अपक्ष निवडणूक लढलेले होते, त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. नगरसेवक ते सभागृह नेता, विरोधी पक्षनेता इथपर्यंत त्यांनी मजल मारलेली होती.
बरं
त्याचबरोबर पक्ष संघटनेतले जे महत्वाचे पद आहेत, मग ते महानगर प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल किंवा मग उपनेते पद, या सर्व पदांपर्यंत त्यांनी मजल मारलेली होती. त्याचबरोबर महापौर पदाची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक, अशा प्रत्येक वेळेस सुधाकर बडगुजर यांच्याच नावाची चर्चा होत होती. त्यामुळे एक हेवीवेट नेता, त्याचबरोबर एक चाणक्य हुशार नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. आणि आता ते जर भाजपमध्ये आले तर सुधाकर बडगुजर आणि त्यांची पत्नी मागच्या वेळेस नगरसेवक झालेले होते, त्यामुळे त्यांचा प्रभाव आजूबाजूच्या दोन तीन प्रभागावर असू शकतो अशी शक्यता व्यक्त करून भाजपमधनं आता त्यांना पायघड्या टाकण्यात आलेल्या होत्या.
शिवसेनेचा पश्चिम नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा गड राहिलेला आहे. मात्र आता तिथे सुधाकर बडगुजर यांच्या रूपाने भाजप हा शिरकाव करतो आहे का या दृष्टीने देखील या संपूर्ण प्रवेश प्रक्रियेकडे बघितलं जात आहे. खरं तर हिंदुत्ववादी विचारसरणीला मानणारा सिडको सातपूर म्हणजेच नाशिक पश्चिम विधानसभेचा मतदारसंघ आहे, परंतु भाजपच्या तुलनेमध्ये शिवसेनेचे नगरसेवक तिथे जास्त आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजर हे पक्षामध्ये आल्यानंतर काही फरक पडेल का याकडे देखील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे आणि तोच विचार करून कदाचित सुधाकर बडगुजर यांच्यासाठी पायघड्या टाकण्यात आल्या आहेत.
खरं जर महापालिकेचा म्हणजे आगामी महापालिका निवडणुकांचा विचार केला मुकुल, तर आपण असा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे की ज्या ठिकाणाहून सुधाकर बडगुजर यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्यांच्या विरोधात लढणाऱ्या उमेदवार ज्या भाजपच्या आहेत, ज्या सातत्याने तीन वेळा निवडून आलेल्या आहेत सीमा हिरे, तर त्या ठिकाणी सतत बडगुजरांना हरवून जर भाजप या ठिकाणी सातत्यानं जिंकत आलेली आहे आणि सुधाकर बडगुजर यांच्यावर भाजपकडून सुद्धा यापूर्वी अनेकदा गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत, असं असताना नेमकं काय फायदा सध्या भाजप पाहत आहे, कुठल्या हिशोबाने कुठल्या अँगलनी सध्या बडगुजरांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय, हा विरोध डावलून स्थानिकांचा?
मगाशी मी जसं म्हटलं, आगामी नाशिक महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. या निवडणुका भाजप जरी सध्या पक्षाकडनं दावे केलेला असेल की आम्ही महायुती म्हणूनच समोर जात आहोत, परंतु आता जी स्थानिक पातळीवर ग्राउंडवर जी तयारी सुरू आहे भाजपची ती स्वबळाच्या दिशेने सुरू आहे. कारण प्रत्येक जागेवर भाजप लक्ष केंद्रित करत आहे. मागच्या वेळेस मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भाजपने एक हाती सत्ता घेतलेली होती. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सहासष्ट नगरसेवक पहिल्यांदाच भाजपचे निवडून आलेले होते. त्यामुळे संपूर्ण नाशिक महानगरपालिकेवर नाशिकवर भाजपची एक हाती सत्ता होती. ती सत्ता कुठेतरी आपल्या हातून जाऊ नये, जरी कदाचित भविष्यामध्ये अपरिहार्यता म्हणून युती करण्याची वेळ जरी आली तरी आपल्याकडचे उमेदवार हे सक्षम असावेत आणि महायुतीमधल्या घटक पक्षामध्ये भाजपचाच वरचष्मा हा कायम राहावा हेच ध्येय धोरण ठेवून हेच राजकीय वाटचाल धरून भाजप आता सध्या प्रवेश सोहळे घेत आहे. मग त्यामध्ये काही प्रमाणामध्ये स्थानिकांचा विरोध होतोय, वरिष्ठ पातळीवर विसंवाद जरी होत असला तरी पुढचा विचार करूनच आत्ताचा विरोध हा जरी असला तरी तो विरोध सहन केला जातोय, कारण विरोध काही दिवसांनी मावळता जाऊ शकतो, परंतु सक्षम उमेदवार जर नसेल तर महापालिकेवर सत्ता गाजवता येणार नाही हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे आणि म्हणूनच आता असे विरोध होत असताना देखील प्रवेश होत आहेत.
ज्या प्रकारे सध्या सुधाकर बडगुजर यांचा प्रवेश होताना दिसतो आहे आणि त्याचा भाजपच्या अंतर्गत वर्तुळामध्ये स्थानिक आमदार असतील किंवा कार्यकर्ते असतील यांचा जो काही विरोध आहे, हा विरोध भविष्यामध्ये या विरोधाला काय नेमकं स्वरूप येतं या सगळ्याकडे पाहणं महत्त्वाचं असणारच आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हे किती मोठं काय म्हणता येईल त्याला नुकसान आहे किंवा खिंडार आहे असं आपण म्हणू शकतो. याच्यामुळे नेमके काय फायदे तोटे सध्या विरोधक म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेला भोगावे लागू शकतात?
नाही, भाजपकडे एका बाजूला गेन जरी दिसत असला तरी शिवसेना ठाकरे गटाला खूप मोठा फटका यामुळे बसतोय, कारण आत्ताच नाही तर शिंदेची शिवसेनेची ज्यावेळेस स्थापना झाली त्यानंतर देखील शिवसेनेमध्ये म्हणजे ठाकरे गटातनं शिंदे गटामध्ये अनेक नगरसेवक हे गेलेले होते.
हो
आतापर्यंत एकूण पस्तीस नगरसेवक शिवसेनेने मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये निवडून आणलेले होते दोन हजार सतरा मध्ये. मात्र आता ती संख्या हळूहळू कमी होत चाललेली आहे. साधारणतः वीस नगरसेवक, माजी नगरसेवक हे शिंदे गटामध्ये होते आणि उरलेले जे काही नगरसेवक होते त्यातले देखील आता चार ते पाच नगरसेवक हे भाजपमध्ये जात आहेत. त्यामुळे एकूणच भारतीय जनता पक्ष शिंदे गट यांना फायदा होत असला तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मोठा फटका या निवडणुकीमध्ये बसणार आहे. मोठं खिंडार पक्षाला या आधीच बसलेला आहे, पडलेला आहे. परंतु आता ठाकरे गटापुढे सर्वात मोठं आव्हान हे असणार आहे की जे नगरसेवक म्हणून आता ज्यांना आपण प्रेझेंट करणार आहोत, इतर तुल्यबळ उमेदवारांच्या समोर आपले नेमके कुठले चेहरे द्यायचे हा प्रश्न ठाकरे गटाला निश्चितच आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आता उमेदवारांची शोधाशोध करण्यापासून ठाकरे गटाला खूपच परिश्रम घ्यावे लागणार आहेत.
बर खरंय. मुकुल, जसं तू म्हणालास की बराच काळ नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर हे नाव शिवसेनेशी जोडलं गेलेलं आहे आणि त्यांचं एकूण एक थिंक टँक म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जात होतं. अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय घडलं गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये जेणेकरून बडगुजरांना हा निर्णय घ्यावा लागला, बडगुजर या निर्णयाप्रत आले की आपण ठाकरेंना सोडून आता भाजपसोबत जावं?
अमोल, सुधाकर बडगुजर हे असं नाव आहे, सुरुवातीपासूनच त्यांचा पक्ष संघटनेवर दबदबा राहिलेला आहे. उलट काही दिवसापूर्वी त्यांच्याचमुळे काही पदाधिकारी नेते नाराज असल्याची कुणकुण पक्षामध्ये होती. मात्र संजय राऊत यांचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय म्हणून सुधाकर बडगुजर यांच्याकडे बघितलं जात होतं. सुधाकर बडगुजर जे सांगतील तेच पक्षामध्ये स्थानिक पातळीवर घडत होतं, अशी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा देखील होती. परंतु विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात वेगवेगळ्या चौकशी करण्यात आल्या. मग एक तर मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सलीम कुत्ता सोबतचा त्यांचा डान्सचा व्हिडिओ हा व्हायरल होणं, पार्टी केल्याचे त्यांच्यावर आरोप होणं, नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक असताना देखील आपल्या कंपनीला फायदा करून देण्याचे त्यांच्यावर आरोप झालेले होते. त्याचबरोबर एका गोळीबार प्रकरणामध्ये त्यांच्या मुलावर गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि हा प्रकार थेट मोक्का अंतर्गत कारवाईपर्यंत गेलेला होता. आणि याच दरम्यानच्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक देखील होती, त्यामुळे चहूबाजूंनी सुधाकर बडगुजर हे घेरले गेलेले होते आणि त्यामध्ये त्यांचा पराभव देखील झालेला होता. त्यांच्या मुलाला नाशिककडून हद्दपार देखील करण्यात आलं होतं. मात्र त्या याचा अर्थ ऐन निवडणुकीच्या वेळेस त्यांच्या मुलाचा देखील त्यांना काही उपयोग झाला नव्हता आणि ह्या संपूर्ण विवंचनेमधनं बाहेर पडण्यासाठी ते भाजपमध्ये जात असल्याची चर्चा आहे. येत्या काळामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आहे, त्यामध्ये पक्षाला जास्तीत जास्त फायदा करून देतो अशा स्वरूपाचं आश्वासन सुधाकर बडगुजर यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे आणि गिरीश महाजन यांच्या पुढाकाराने हा प्रवेश सोहळा होत आहे. गेल्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाशिकमध्ये आलेले होते. सुधाकर बडगुजर यांच्याकडे नाशिक महानगरपालिकेच्या कामगार संघटनेचं अध्यक्षपद आहे आणि कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्याचा कारण पुढे करत त्यांनी मुख्यमंत्र्यांची नाशिकमध्ये भेट घेतली आणि त्यांनी एक प्रकारचे संकेत दिले होते की आता शिवसेनेमधला प्रवास आपला इथेच थांबणार आहे आणि इथून पुढे आपण भाजपमध्ये जाणार आहोत. हे संकेत देण्यासाठीच ती भेट होती. त्यानंतरच सुधाकर बडगुजर भाजपमध्ये जाणार या चर्चांना उधाण सुरू झालं, त्यांना विरोध सुरू झाला आणि आज तो दिवस आलाय. सुधाकर बडगुजर प्रदेश कार्यालयामध्ये भाजपमध्ये आता प्रवेश करत आहेत.
खरं आहे, प्रदेश कार्यालयातली ही थेट दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. या कार्यक्रमाला पुढच्या काही क्षणामध्ये सुरुवात होईल असं चित्र सध्या दिसतंय. तिथल्या हालचाली पाहता कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केलेली आहे, माध्यमांचे कॅमेरे आहेत आणि सर्व प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. भाजपचे नेते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि प्रवेशाची जी औपचारिक प्रक्रिया असते त्या प्रक्रियेला सुरुवात होईल असं सध्या चित्र दिसतं आहे.